नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण कार्तिक स्वामींच्या दर्शनाचे काय महत्त्व असते ते पाहिले. आज आपण कालभैरवांचा मानसन्मान करायचा आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांचं दर्शन घेतल्याने त्याचे काय महत्त्व आहे ते बघणार आहोत. बघा, कालभैरव जयंती ही हा भगवान शंकराचा उग्र आणि शक्तिशाली अवतार असलेल्या कालभैरवाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी त्याची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा आणि संकटांपासून मुक्ती मिळते. हा दिवस कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला असतो, म्हणून त्याला कालभैरव अष्टमी असे म्हणतात. हा कालभैरव अष्टमी म्हणजे कालभैरव जयंतीचा दिवस 12 नोव्हेंबर या दिवशी आहे. त्या दिवशी आपल्याला कालभैरवांचा मान सन्मान करायचा आहे. कालभैरवांना आपल्याला खडीसाखर, नारळ, फूल आणि फुलहार अर्पण करून त्यांचा मान सन्मान करायचा आहे. कालभैरवाचा मान सन्मान केल्याने आपल्याला आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. कालभैरव हे क्रोध आणि शक्ती आणि न्यायाचे प्रतीक मानले जाते. ते दुष्टांचा नाश करतात आणि भक्तांचे संरक्षण करतात. कालभैरवाच्या पूजेने जीवनातील सर्व अडथळे आणि दुःख दूर होतात. कालभैरवाष्टकाच्या पठण केल्याने ज्ञान आणि मुक्ती मिळते, तसेच सर्व चिंता आणि क्लेशांचा नाश होतो. घरात जर आपल्या घरात जर नवरा बायको भांडण की कुठलेही दुश्मनाचे भांडण पण झालेले असेल तर आपण जर घरात 2 अगरबत्त्या लावून 11 माळी किंवा 1 माळ स्वामी समर्थ जपाची आणि 11 वेळेस कालभैरवाष्टक किंवा 3 वेळेस कालभैरवाष्टक म्हणून जर ती रक्षा त्या व्यक्तीच्या अंगावर टाकली तर आपले भांडण संपून जाते. म्हणजे असे वातावरण निर्माण होते की घरात भांडणच झालेले नाही. त्यामुळे रोज सर्वांनी कालभैरवाष्टक हे घरात नेहमी म्हणावे, म्हणजे त्याच्याने आपल्या घरात भांडणे होत नाही. कालभैरव हे सर्व शक्तिपीठांचे रक्षक आहेत, त्यामुळे प्रत्येक शक्तिपीठात त्यांचे स्थान असते. कालभैरव अष्टकाचे पठण केल्याने ज्ञानमुक्ती मिळते आणि सर्व चिंता आणि क्लेशांचा नाश होतो. धार्मिक आख्यायिकानुसार भगवान शंकराने दैत्यांच्या विनाशासाठी कार्तिक महिन्याच्या अष्टमीला कालभैरवाचा अवतार घेतला होता. महाराष्ट्रात अनेक कुटुंबांसाठी कालभैरव हे कुलदैवत आहे. या दिवशी कालभैरवाचे पूजन केले जाते आणि अनेक जण उपवासही करतात. कालभैरव अष्टक हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेले आहे. त्यामुळे सर्व भक्तांनी कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांचा मानसन्मान करून त्यांना भरीत भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आणि हार नारळ खडी साखर अर्पण करून त्यांचा मानसन्मान करून त्यांचे दर्शन घ्यायचे. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकट, भीती आणि नकारात्मक ऊर्जा आणि सर्व वाईट शक्ती आपल्यापासून दूर जाऊन आपले जीवन सुखाचे, समृद्धीचे आणि आनंदाचे, भरभराटीचे होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी कालभैरवाचे दर्शन करून त्यांना हा नैवेद्य दाखवायचा आहे भरीत भाकरीचा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.